सगळ्या बुकी चालू आहेत, मग माझी एकट्याचीच बंद का, असा सवाल करत मटका बुकी चालक याने कळे पोलीस ठाण्यासमोर केला आत्मदहन करण्याचा प्रयत्न. परिसरात उडाली एकच खळबळ. सगळ्या बुकी चालू आहेत, मग माझी एकट्याचीच बंद का? पोलिसांनी मटका मालकाला सांगायला नको का? दुसऱ्या एजंटाचा ऐकून पोलीस मला एकट्यालाच का टार्गेट करतात, अशी विचारणा करत दिव्यांग बुकी चालक सचिन विनायक खवळे, राहणार कवडे, तालुका पन्हाळा याने कळे पोलीस ठाण्यासमोर पेट्रोल अंगावर ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे खाकीचे धिंदवडे निघाल्याने परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान सचिन खवळे याने पेट्रोल सदृश्य पदार्थ प्लॅस्टिकच्या बाटलीतून घेऊन येऊन माझ्यावर पोलिसांनी जुगाराच्या केसेस केल्या आहेत, इथून पुढे त्यांनी माझ्यावर जुगाराच्या केसेस करू नयेत, नाहीतर मी आत्मदहन करीन असे ओरडला. पोलिसांना शासकीय कर्तव्य बजावण्यास प्रतिबंध करण्याच्या उद्देशाने पोलीस ठाणे परिसरात आत्महत्येचा प्रयत्न केल्याबद्दल कळे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कॉन्स्टेबल सुनील लहू खाडे याने त्याच्या विरोधात फिर्याद दिली. आज दुपारी 12:45ची वेळ. पोलीस ठाण्यासमोर कोणीतरी मटका बुकी चालक आत्मदहन करणार असल्याची कुणकुण मटका व्यावसायिकांकडून पोलिसांना आधीच लागली होती. त्यामुळे पोलीस सतर्क झाले होते. दरम्यान अपंग सचिन खवळे पेट्रोलची बाटली घेऊन पोलीस ठाण्याच्या आवारात आल्याचे CCTVतून दिसताच अंकुश शेलार, सुनील खाडे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी सचिनच्या हातातील पेट्रोलची बाटली काढून घेत त्याला ताब्यात घेतले. पैशासाठी सुरू असलेली खाकीची लाचारी सर्वांसमोर आल्याने भंबेरी उडून पोलिसांना चांगलाच घाम फुटला होता. बुकीचालक सचिन हा बाबासाहेब काळे, राहणार सावर्डे यांच्याकडे मटक्याच्या टिपण्या घ्यायला होता. आदल्या दिवशी छापा पडला, त्याच्यावर कारवाई झाली. दुसऱ्या दिवशी लगेच मटका मालकाने सचिनला इथून पुढे तू कामावर येऊ नकोस असे सांगितले. कळेपासून बाजार भोगाव करंजपर्यंत मटका चालू आहे. मी अपंग आहे, मग मला एकट्यालाच बंद करायला का सांगितले? मला एकट्यालाच टार्गेट करून या 2 महिन्यात माझ्यावर 5 वेळा कारवाई केली, असे सचिन रडत रडत सांगत होता.
ऐक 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 सचिन, ए सचिन, सचिन.
मला कुठलं काय माझी मुलं आहेत. 4-5 केस माझ्या अंगावर आहेत, परत आणि केस आहेत. काय सारखं सारखं कशावर कशाला सांगायचं खरं? काय आपलं काही मिळत नाही का? काय नाही का? काय रे?
तुला इथं
टॉर्चर करतात कुणाचं नाही ऐकून तुम्ही मला टॉर्चर करताय का सगळे?
पाणी घ्या तुम्ही साहेब, पाणी घ्या. बोला, थांबा.
तरी सांगितलं का या माणसाची माहिती, या माणसाची माहिती, या माणसाची माहिती.
तुला आता काय असं?
कधी बोलले?
साहेब येते, साहेबांकडे तुम्ही डायरेक्ट बोला. साहेब थांबा. साहेब.
मी प्रत्येक झालाय मध्ये मला पकडलं जातं, उठलं सुटलं सचिनलाच पकडलं जातं. प्रत्येक वेळेला सचिन माझ्याच घेणारी लोक आहेत सगळे. सगळ्या गोष्टी काय होते तुमच्या सगळ्या.
साहेब, तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या. नाही नाही.
घटना वाऱ्यासारखी पसरली व मटका व्यावसायिकांचे धाबे दणाणले. मटका व्यवसायाशी लांगेबांधे असलेल्यांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. काही जण तर पोलिसांसमोरच सचिन तू उद्यापासून बुकी सुरू कर अशी समजूत काढत होते. मटका व्यावसायिकांचा पोलीस ठाण्यातील सजवावर बरेच काही सांगून गेला. जांभळी कासार न्यूजसाठी कळेहून राम कर्ले.